महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. अन्वी हाय कर गं. इकडं बघ, हाय कर. <laughs> किती छान हाय करती. तर गाईज, कसे आहात सगळेजण? तर आता जस्ट काम झालेलं आहे माझं, A to Z काम पूर्ण झालेलं आहे. फरशी बिरशी झालेली आहे आणि आज डबे वगैरे पण धुवून टाकले. खूप काम होतं आज. काम करताना पण लई चिडचिड चिडचिड होत होती मला, कारण घरात सगळं पाणी पाणी आणि डबे वगैरे धुवायचे होते ना, त्याच्यामुळे आहे ना खूप घरात पाणी पाणी झालं होतं. आणि कसं मी बाथरूममध्ये नाही धुवत, इथं बेसिंग आहे तिथंच धुते आणि खाली भांडे ठेवले की मग पाणी पाणी होतंच सगळे नाही, मग त्याच्यामुळं लई त्रास झाला. पटपट पटपट आवरून घेतलं. 1-1.5 तास तर लागतोच कामाला, अन्वीला बघत करत काम करायचं. आणि आता जास्त करून अन्वी सतवत नाही आहे काम करताना, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. तर अन्वी काय करते? झालं जेवण? जेवली? आता म्हणत होती चल मंदिरात, चल मंदिरात, मंदिरात जाऊ, पाया पडू, बुद्धी मागते मी देवाला, आहे ना ग? हा म्हणते कुत्री. तर गाईज, हे माझं पिल्लू, हे माझं पिल्लू आहे. मला चावले आवडतं लहान लेकरू. आणि माझं लेकरू झालं होतं. मी जास्त चावत नाही पण अन्वीला, पण अन्वी चावल्यावर पण काय बोलत नाही. माझं मम्मा आहे तू, लय छान मम्मा आहे माझं, आहे ना गुजूगोळी? हां, <laughs> क्युटी क्युटी, माझी क्युटी आहे. आज पाऊस येतोय आमच्या इथे, पुण्यात पाऊस चालू आहे. तर एवढा नाही पण आहे थोडा. हा पाऊस येतोय थोडाफार आहे. सकाळी खूप पडला आणि आत्ता पण थोडासा पडला, म्हणजे 2 वाजता असं. तर काय माहिती कधीचं हे
मम्मी
वेळ नाही काळ नाही आणि पाऊस पडायला लागला आहे. असंच असतं जिंदगीमध्ये. तर काही आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे मी. तर काय येते चला तुम्हाला सांगते. तर माझं ढवाळ जेवण जे झालं होतं तेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं. तर मग मी व्हिडिओ वगैरे पण काय काढले नाही आहे तेवढे, म्हणजे असं व्हिडिओज वगैरे पण नाही काढलेले आहेत मी. तर व्हिडिओज वगैरे नाही काढले म्हणून मला काही व्हिडिओ वगैरे टाकता आले नाही. पण ही माझी यूट्यूबवरती आठवण राहील आणि माझ्यासोबत पण आठवण राहील की ही फोटोज राहतील माझ्यासोबत प्रत्येक वेळेस. सो त्याच्यामुळे आज तुमच्यासोबत पण मी हे शेअर करते. चला माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण हे शेअर करावं असं वाटलं मला, तर चला आज तुमच्यासोबत ही फोटोज मी शेअर करते. आणि मी इतकी गोरी झाले होते ना तेव्हा, खरं सांगते, आम्ही जेव्हा पोटात होती ना तेव्हा खूप गोरी झाले होते, खूप म्हणजे खूप. सगळे म्हणायचे दीदी तू एवढी गोरी कशी झाली? मी आधीपासून गोरीच आहे, पण मध्ये मध्ये काळी पडले होते. पण आम्ही पोटात राहिल्यापासून एकदम असा कलर इतका निखरून आला होता आणि फोटोज पण इतके छान आलेत ना. आणि खरं सांगते, मला सगळे म्हणायचे, आणि माझं पोट एवढं दिसत नव्हतं तेव्हा, कारण पाचव्या महिन्याच्या नंतर बहुतेक माझं पोट वगैरे दिसायला लागलं. पाचव्या नाही, सातव्या महिन्याच्या नंतर माझं पोट वगैरे दिसायला लागलं. तर मला सगळे म्हणायचे की ओ नाही बाबा, तुला मुलगा होणार आहे, मुलगा होणार आहे. आणि सिरियसली मी काही असा विचार केला नव्हता की मला मुलगीच व्हावं आणि मुलगाच व्हावं, असं काही विचार केला नव्हता. जे देव देईल, हा शौर्य झोपी, म्हणजे देव देईल ते मला चांगलं असं वाटलं होतं मला. आणि म्हणून मी काही एक्सपेक्टेशन ठेवली नव्हती, कारण पहिलं असतं पहिली मुलगी धनाची पेटी. आणि खरंच माझी मुलगी मला खूप म्हणजे खूप लक्की म्हणता येईल आणि खूप चांगलंही म्हणता येईल अशा प्रकारे झालेली आहे माझी मुलगी मला. तर ती आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि काही नसतं हो, मुलगा मुलगी दोन्ही सेम असतात. आणि पहिली मुलगी घरची लक्ष्मी म्हणतात ना, ती खरी गोष्ट आहे, कारण मी ती अनुभवली आहे आणि आताही अनुभवते. आणि माझ्या अनुमुळेच आज मी इथपर्यंत आहे मला असं वाटतं, माझ्या मुलीमुळेच. पण माझ्या Anvi जन्मल्यानंतर कोणी कोणी इतकं म्हणजे खालच्या थराला जाऊन बोललं होतं ना, मी सांगू शकत नाही. अशा गोष्टी बोलल्या होत्या तिच्या बापाला, तिचं तोंड बघू नको 15 दिवस, ते असंच ते तसंच. आता ते मी काय बोलू काय नको बोलू, ते मला आहे ना असं राग येतो ना त्या माणसावर, खरं सांगते, पण काय करू शकत नाही. करेन एक दिवशी नक्की करेन, बोलून पण दाखवेन. तर मग हे सगळं जे खर्च आहे, माझ्या बहिणीने साडी आणली होती, कारण ह्यांच्या घरात करत नाही म्हणतात, ह्यांच्या घरात तर काहीच करत नाही. खरंच माझ्या नवऱ्याच्या घरी काहीच करत नाही. कुणाला काय देणं द्यायचं असलं ना तर काही नाही, घ्यायचं म्हणल्यावर लगेच असतं आमचं, आमच्यात घ्यायचं असतं, आमच्यात द्यायचं नसतं, असं असतं त्यांच्यात. सो जाऊ दे, त्यांचा विषय सोडा, आपण चांगल्या गोष्टीबद्दल बोलतो आहे. सो माझ्या मम्मीने ठरवलं की जाऊ दे ना, इथं आमच्या घरात पण नाही करत ते, पण मग माझी बहीण कामाला वगैरे जात होती ना, तर त्याच्यामुळे मग ती म्हणते दीदी मी साडी आणते, आपण करू हे. मग मला साडी तिने आणली. मग वटी माझ्या आत्यानी भरली, म्हणजे सगळे फळं वगैरे जे आहेत ते आत्या आणली. आजीनी खरंच त्यांचे <laughs> म्हणजे मी त्यांना एवढं बोलते, मी त्यांना आहे ना म्हणजे काय सांगू, मी त्यांना इतकं बोलले तरी त्यांनी मला म्हणजे ते हार वगैरे जो आहे ना ते सगळं माझ्या आजीने आणलं. परत आत्यानी माझी वटी भरली. आणि जास्त काही नव्हतं त्या दिवशी, पण असाच पाऊस चालू होता, तर जास्त कोणी आलं नाही, दोनच बायांनी भरली, कारण करायचं नव्हतं आम्हाला, आमच्यात कोणी करत नव्हतं. तर बहिणीने ॲटलिस्ट साडी तर आणली, आत्यानी, बस सगळ्यांनी एक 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 आणलं. आणि आम्ही तुम्हाला तर माहिती काही झालं तरी स्वातीला सगळेजण उभे असतात. सो मग तेव्हा मला खूप हौस होती, कारण मी सगळ्यांचं बघायची ना, हा वटी भरण वटी भरण. आणि पाचव्या ह्याला पण मग मम्मीने चोरचोळ काय म्हणतात ते, चोरचोळी म्हणतातच ना, हां, मग ते पण केलं होतं पाचव्या महिन्यात मम्मीने. मग फक्त ब्लाऊज शिवून घेतला होता, साडी माझ्या मावशीने, हा मावशीने आणली होती साडी. सो माझ्या घरच्यांनी मला कधी कमी केलं नाही आणि आत्ताही करत नाही, मलाच नाही माझ्या अनुला पण काही कधी कमी करत नाही. आणि मग मम्मीने 5व्या महिन्याचं मी फर्स्ट टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मग तिथं माझी वटी वगैरे भरली, त्याला कपडे वगैरे दिले नवऱ्याला माझ्या. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या 7व्या ह्याला पण त्याला कपडे आणि माझ्या नवऱ्याला कपडे आणि मला सगळं सामान माझ्या बहिणीने अरेंज केलं, माझ्या आजीने अरेंज केलं, माझ्या आत्याने केलं. खरंच त्यांचे खूप खूप आभार. आणि आत्ताही करतायत ते मला, मला कधी नाही म्हणत नाही. मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणत. मग मला या गोष्टीसाठी कधी नाही म्हणत नाही. आणि त्यांनी खूप केलं, खरंच खूप केलं त्यांनी. तर हे फोटोज माझ्या आयुष्यातले खरंच सगळ्यात क्यूट आणि छान फोटो आहेत. खरं सांगते, ती आठवण आपल्या म्हणजे पोटात बेबी असणं आणि त्याच्यानंतर इतकं क्यूट मोमेंट, खूप खूप मजा केली त्या दिवशी. पण नवऱ्याचा जरा मूड ऑफ होता त्या दिवशी, काय काय माहिती अजूनही आठवतं. कसं असतं, वाईट गोष्टी लगेच आठवतात ना माणसाला. पण जाऊ दे, ओव्हरऑल सगळं छान झालं आणि कार्यक्रम वगैरे पण छान झाला. दोघांनीच वटी भरली, आपली हौस पूर्ण झाली ना ते बस आहे. माझं लग्नाचं कसं झालं, लॉकडाऊनमध्ये लग्न झालं, त्याच्यामुळं मला काही हौस पूर्ण नाही करणार. अजूनही त्या लग्नाला कोसते मी की असं लग्न कुणाचं होऊ नये. हां, पाऊस येतोय, असं लग्न कुणाचं होऊ नये. <coughs> तर अशा प्रकारे माझं वटीभरण झालं. ह्याच्या मागची स्टोरी मी तुम्हाला सांगितली. तर आहे बघा, खूप दुःख आहे आणि एकीकडं सुख पण आहे. माझ्या आईनी, माझी आई आहे म्हणून चाललं आहे आणि माझे घरचे आहेत म्हणून माझं चाललं आहे, खरं सांगते. कारण खूप केलं आहे त्यांनी मला, खूप केलं आहे. माझ्या अनु होजेपर्यंत, माझा Anvi झाली तरी माझ्या आजीने सगळं जे नवऱ्याच्या घरातून यायला पाहिजे ते तर काय आलं, काय म्हणतात ते खोबरं वगैरे सगळे लाडू वगैरे येतात ना, ते तर त्यांनी पाठवले पण नाही आणि ते बघायला पण आले नाही, ते जाऊ दे. पण माझ्या आजीने पाठवले, मग माझ्या आजीने पैसे दिले, मग ते सगळं करून पण दिलं, सगळं आणलं पण. माझे मामा पण आलते, मामी आलती माझी, त्यांनी पण आणून दिलं. म्हणजे इतकं मला सगळ्यांना, मी सगळ्यांची खूप लाडकी आहे. मग माझे मामा वगैरे आहेत, त्यांनी आणून दिलं. आणि अनुला सगळे माझे घरचे बघायला आलते. तिच्या ह्याच्यात पण काय म्हणतात, तिच्या पाळण्याला पण त्यांनी सगळ्यांनी खूप काही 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 केलं. तो पण एक व्लॉग नक्की टाकेन मी. तर अशा प्रकारे होती माझी स्टोरी. तर नक्की जाऊन बघा फोटो. चला मी तुम्हाला फोटोज दाखवते. तर इथं माझ्या 5व्या महिन्याचं जे वटीभरण आहे ना त्याचे फोटोज आहेत हे, आणि 7व्या महिन्याचे फोटोज. तर ही मेमरी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि हे फोटोज पण माझ्याकडे यूट्यूबकडे म्हणजे माझ्याकडे राहतील कायमचे. आणि मग फोटोज आहेत, व्हिडिओ नाही आहेत, कारण व्हिडिओ जास्त तेव्हाचे काढले नव्हते. तर इथं फोटो वगैरे काढलेले आहेत आम्ही. तर आज मी तुमच्यासोबत ही मेमरी शेअर करते. तर बघा अशा प्रकारे माझं वटी भरण केलं होतं, तर मम्मीच्या इथंच केलं होतं. आणि बघा अशा प्रकारे किती छान छान ते फोटोज निघालेत. तर खूप एन्जॉय केला तो दिवस मी, खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. Anvi जेव्हा पोटात होती ना तेव्हाचे व्हिडिओ हे फोटोज आहेत. तर अशा प्रकारे आमच्या इथं वटी भरण करतात.